गडहिंग्लज तालुक्यातील चिंचेवाडी गावामध्ये आपण पाहतोय भडगाव महागाव मतदारसंघातील ज्या चव्हाण मॅडम आहेत आणि अमरदादा चव्हाण आहेत यांच्यासाठी हा प्रचार चालू आहे. गावातील असंख्य नागरिक या प्रचार फेरीमध्ये आणि या अमरदादा आणि प्रतिभाताईंसाठी फिरत आहेत. चिंचेवाडीकर आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसला प्रतिभाताईंना आणि अमरदादांना सहकार्य करेल चिंचेवाडीकर?
या चिंचेवाडी वाडीमध्ये गेले कित्येक वर्ष झालं अमरदादांचं काम चांगलं आहे आणि कधी पण लोकांच्या अडचणी असल्या तर अमरदादा एका एका कॉलवर इथं लोकांच्या जागी उपस्थित राहतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या इथे कागलावी मॅडम यांचा हॉस्पिटल आहे, लोकांना इथून दोन किलोमीटरचे अंतर आहे, त्यामुळे त्यांची बी काय अडचण नाही. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी होणार हे माझी खात्री आहे.
गावकऱ्यांसाठी सन्मानाची गोष्ट ही आहे की दोन्हीही सामानगडाच्या पायथ्याशी जन्मलेले उमाद उमेदवार आहेत. अमरदादा असतील किंवा प्रतिभाताई मॅडम असतील, दोघांचंही समाजसेवेचे जे कार्य आहे ते कंटिन्युअसली बारा महिने चोवीस तास, असं नाही की इलेक्शन आली घरातून बाहेर पडलो आणि लोकांनी हात करून गेलो आणि परत साडेचार वर्ष गायब झालो, असा या दोघांचा इतिहास याच्या आधी कधी घडलेला नाही आहे. कंटिन्युअसली जे बारा महिने चोवीस तास आपण जे म्हणतोय, मॅडम आणि अमरदादा दोघांनीही लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास हजर राहतात. त्यामुळं आता जे आमचं गावचं मतदान एक हजार आहे, आता जर रॅलीमध्ये बघितला तर साडेतीनशे ते चारशे महिला पुरुष आहेत. यावरून विरोधकांनी लक्षून लक्षात घेऊन जायचं आहे की गाववाले चिंचेवाडी अमरदादा आणि प्रतिभा मॅडमांना लीड किती देणार आहेत.
होऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद संदर्भात आज प्रचार फेरी चिंचेवाडीकर प्रस्तुत परत्याने उपस्थित आहेत. हे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पहिली आपल्या जिल्हा परिषद सदस्या सदस्य प्रकाशराव चव्हाण साहेब यांनी पण आपल्या गावात भरपूर विकास केला. दोन नंबर आपले दीपाताई चव्हाण म्हणजे उदय चव्हाण यांच्या सुयश आहे की ह्या पण पंचायत समितीच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यांच्या फंडातून गाव आज पाणी पिते. ते पंचावन्न लाखाची स्कीम चेन्नकुपी धरणावरून गावावर सामणगावावर गेली स्कीम, सामणगाव हनुमान मंदिरपर्यंत आले. आज गावाला संत गजानन कॉलेजपर्यंतची पाण्याची व्यवस्था ही फक्त आणि फक्त दीपाताई चव्हाण यांच्या काळात झालेली स्कीम आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यतिरिक्त ह्या गावामध्ये कुणीही या विकासामध्ये चौथाई कुणाची नाही आहे, फक्त राष्ट्रवादी काँग्रेसनेच विकास केलेला आहे. आणि आज सर्व लोक एका हाकेला अमर चव्हाण येतातच, चव्हाण साहेब तर आमचे आमच्यावर आहेतच. प्रतिभा मॅडम सांगायचं म्हटलं तर चिंचेवाडी गावातच त्यांचं हॉस्पिटल आहे आणि चिंचेवाडी गावच्याच आहेत. त्यामुळे चिंचेवाडीचे भाग असा आहे की दोन्ही गावचे दोन्ही उमेदवार चिंचेवाडी गावाचेच आहेत. चिंचेवाडी गावाशी यांची कर्मभूमी, अमर चव्हाणची जन्मभूमी चेन्नकुपी असली तर चिंचेवाडीच म्हटला जाईल. आणि एक असं सांगतो की गावामध्ये कमीत कमी ऐंशी टक्केच्या वर हे ह्या दोन्ही उमेदवारांना मतदान पडणार आहे याची गावी मी देतो तुम्हाला सांगायचं म्हणजे. आणि मॅडमांचं काम रात्री बाराला अमर चव्हाण जसं बारा दोन वाजताच गावात येतात तसं मॅडमच्या दारात पेशंट गेला, मॅडम कधी कुणाला नाही म्हणत नाहीत. मॅडम रात्री दोन वाजता दरवाजा उठून तिची ट्रीटमेंट करतात आणि मॅडमला पण चिंचेवाडी गावच्या प्रत्येक बायकांची, पुरुषांची, सगळ्यांची ओळख आहे, नावानिशीने मॅडम ओळखतात. आणि अमरदादा तर घराघराचा सगळ्यांचा लाडकाच नेता आहे. गावामध्ये पंच्याऐंशी ते ऐंशी टक्क्याच्या वर चिंचेवाडीत मतदान मिळाल्याची ग्वाही तुम्हाला देतो. संत गजानन कॉलेज आता चिंचेवाडी गावात सांगायचं भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला, चिंचेवाडी गावामध्ये पाचवीपर्यंत शाळा उरल्यानंतर gadhinglaj जावं लागतंय. तिथून दहावी झाल्यानंतर diploma, D pharmacy, B pharmacy, paramedical आणि इतर नर्सिंगच्या ह्या सुविधा गावामध्ये हे अक्षरशः शैक्षणिक दृष्ट्या हे मागासलेलं गाव होतं. पण चिंचेवाडी गाव आता असं झालेलं आहे की ह्या शिक्षण समूहामुळे गावामध्ये लो गोरगरिबांच्या मुलासाठी त्यांनी गावातला एक विद्यार्थी गेला ॲडमिशनसाठी, त्यांनी कधी जास्त फीची अपेक्षा करत नाही. जेवढं आहे बाबा तेवढ्यावर त्यांनी काय बाबा ठीक आहे चला, रोजगार बी बऱ्यापैकी गावातले कमीत कमी पंचवीस तीस मुलं आज कामाला रोजगारला पण आहेत. त्यामुळं गावात बऱ्यापैकी संत गजानन कॉलेजचे गावाशी नाळ जोडलेले आहे आणि गाव हे त्यांच्या पाठीशी कायम राहणार ही तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही प्रचारात उतरल्यावर तुमच्या कार्यकर्ते सुद्धा कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह आलाय आणि खास करून उमेदवारांना कॉन्फिडन्स वाढलाय की बाबा नक्की आपण आता गुलालापर्यंत पोहोचलोय.
भडगाव महागाव मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आमच्या सर्वांचं ह्या गावाशी संबंध आलेला आहे. आज ह्यांनी सरपंचांनी सांगितले ती वस्तुस्थिती आहे. चन्नकुपी जशी अवस्था जशी आहे तशी चिंचेवाडीसुद्धा आहे. इथं पंच्याऐंशी नव्वद टक्केपर्यंत मतदान हे आमच्या ह्या पॅनेलला दोघांना पण होणार आणि चव्हाण मॅडमचा आणि आमचा चव्हाणांचा, मी तर इथं चिंचेवाडीचं स्थायिकच झालो आहे. त्यामुळे चिंचेवाडी गावाशी असलेला संबंध प्रमोद रावण असतील, आमच्या अशोक नाईक असतील, इथली आमची दूध संस्था असतील, ह्यांच्या दूध संस्था असतील, सगळे आपण गावकरी चिंचेवाडीकर एकत्र आलो आहे आणि एकमुखाने या गावानं या पॅनेलला या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त ह्यांनी सत्तर पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के म्हटले ती वस्तुस्थिती आहे. इथलं मतदान तेवढं नक्की हो होईल आणि दोन्ही उमेदवार चांगल्या मतदानानं निवडून येणार यात काय शंका बाळगायचे कारण नाही. एकूण मतदारसंघाचा इतिहास सतरा गावांचा जरी बघितला तरीसुद्धा तीन चार हजारच्या मतानं फरकानं आमचे हे पॅनेल ने दोन्ही तिन्ही सीटा निवडून यायला पाहिजेत, त्यात काही कुठलीही शंका नाही. कारण खालचे दोन्ही पंचायत समिती आणि अमर हे तिन्ही चांगले उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही ही इलेक्शन कोणत्याही परिस्थितीत जिंकणार आणि किती फरकाने जिंकणार एवढं आता सांगितले मी, त्याच्या पुढेही जाईल असं माझं मत आहे.
मतदारांना भेटलेला आहात, काय वाटते चिंचेवाडीकर कसं सहकार्य करतील?
आत्ता चिंचेवाडी मधील सर्वजण, अगदी प्रत्येक घरातील एक व्यक्ती, एक किंवा दोन व्यक्ती आमच्याबरोबर प्रचार सभेमध्ये सामील झालेले आहेत. आणि जसं चव्हाण साहेब आले तसं आणि सगळ्यांना उत्साह आला आणि त्यांच्याबरोबर आणखी सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आम्हा दोघांसाठी सर्वजण प्रचार फेरीमध्ये उत्स्फूर्तपणे येऊन आमचा प्रचार करत आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मगाचपासून की चिंचेवाडी या गावाचं नाव आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये साईट चिंचेवाडी असं नाव आहे. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना इंडियातल्या अनेक भागामध्ये साईट चिंचेवाडी म्हणून हे गाव फेमस झालेलं आहे. त्यामुळे आम्ही या गावचेही आहोत, मागावचेही आहोत, व रस्त्याने जाताना हसूरवाडीचे पण आहेत, वरगाव वैरागवाडीचे पण आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या गावांसाठी काम करणार आहे. आम्ही आता मी सध्याच्या परिस्थितीमध्ये आजरा, chandgad, gadhinglaj या तिन्ही तालुक्यामध्ये भरपूर माझं काम चालू असतं, पण आता आपल्या गणामध्ये त्यांच्याबरोबर आणखी मला तळागाळापर्यंत सुविधा पोहोचवता येतील आणि त्या पोहोचवण्यासाठी तुम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी मला सहकार्य करावं आणि घड्याळ या चिन्हावरती अ, शिक्का मारून आम्हाला मतदान करावं, मला आणि अमरदादांना. मग आम्ही तुमच्यासाठी तुम्ही पाच वर्षांनी त्याची प- पोचपावती आम्हाला नक्की द्याल याची मला खात्री आहे.